पंचनामा न्यूज सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज भाग्यश्री कुत्र असते भाग्यश्री तस्य पक्षे पटति पटति अह कधी पर्यंत परंतु तस्य को लाभ नसती भाग्यश्री अरे भाग्यश्री अत्र आगच्छ पटति पटति तो महापठे तो विहा विषय चिंता यामी अहम

किमर्थ सर्वे महोदय मम कन्या अनुग्रहार्थम सर्वे आगच्छामि काचित् उत्कृष्ट वर अस्ति अरे प्रचार अदेव किमर्थं कन्याया विवाहं करोति अद्यतस्य पठनम् आवश्यकं शिक्षण अपि कमी अपि फलं नास्ति मरणार्थं पठित्वापि गृहकार्यम् एव करोति शिक्षणार्थम् महत्व अतुल्यं तव कन्या पठित्वा चिकित्सके अपि भवन्तुं शक्नुवन्ति तंजे इच्छा अस्ति पटनस्य तथा प्रयत्नस्य शास्त्री महोदय सत्य वेद वदति कन्या यहां पठनम आवश्यकम आम वर परिवार कन्या शिक्षणात उत्सुक तरी कन्या विवाह करोमि अस्ति एकम सनक अस्ति सह परिवार करने यहां पटनार्थ उत्सुक अस्ति वहां या भेटम

लग्नानंतर पाच वर्ष लग्न होते आणि लग्नानंतर पाच वर्षांनी तुमच्या समोर चित्र दिसेल तत्वा पटती ऐ भाग्यश्री उत्कृष्ट पाकम करू आता भाग्यश्री संभाग करायला जात आहे इ भाग्यश्री जल तत्व अल्पमिष्ट चायपुर चाय करोती पाक करोती तथा अध्यापन कृत्वा चिकित्सा भवति पाक श्रत्यानो भाग्यश्री चहा करते स्वयं करते सर्व काम वेळेवेळी करते व सुखतस ती शिकत आहे

समीपे चिकित्स रूपणे पोह